समाजाचा छळ सोसून उंचावली पताका, आयुष्य सारे गेले हो गरिबांच्या शिक्षणाला, भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. सुरू केले. मी कुमारी श्रुती अरविंद जाधव, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी, आज आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. मुळात सावित्रीबाईंची यशोगाथा सांगणं म्हटलं की सावित्रीबाईंना समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईंना समजून घ्यायचं म्हटलं तर कसं समजून घ्यायचं, हा जेव्हा माझ्या मनामध्ये विचार येतो. सावित्रीबाई जन्माला आल्या, सावित्रीबाई शिकल्या, हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे हो, परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, सावित्रीबाईंनी हे सर्व ज्या परिस्थितीमध्ये केलं, याचा जर आपण आढावा घेतला तर सावित्री कोण होती हे आपल्याला कळेल. ज्या काळात मुली जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं, ज्या काळात मुली नऊ दहा वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न एका वयस्कर व्यक्तीशी ती किंवा त्यांच्यापेक्षा पंचवीस ते तीस वर्षांनी मोठं असलेल्या व्यक्तीशी लावून दिलं जायचं. असे भयंकर दिवस होते त्या काळात. आणि त्या काळात महिलांना आपलं समजलं जात नव्हतं आणि त्या काळात महिलांना शिक्षणाचे अधिकारही नव्हते, कारण तेथील करवट लोकांना माहीत होतं की ही अबला नारी सबला झाली तर आपल्यासारखे करवट लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा अंधकारमय वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्री. सावित्रीबाई हे नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर उभं राहतं त्यांचं सुंदर प्रतिबिंब. सावित्रीबाईंनी त्यांचं अख्खं आयुष्य पणाला लावलं, सावित्रीबाईंनी त्यांचं अख्खं आयुष्य वेचलं आणि असं करत करतच तीन सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे वडील खंडोजी व माता सत्यवती यांच्या पोटीशी झाला. अगदी रूढी परंपरेनुसार त्यांचाही विवाह ज्योतिबांशीच झाला. त्यानंतर ते एकदा बाजारात गेल्या होत्या. ते जिलेबी खात असताना त्या तिथून एक ख्रिश्चन गृहस्थ जात होता. त्याने सावित्रीबाई फुले यांना ख्रिश्चन चरित्र नावाचं पुस्तक भेट दिलं. सावित्रीबाईंनी ते घेतलं, परंतु सावित्रीबाईंच्या मनामध्ये विचार आला, ह्या पुस्तकातलं मला तर काहीच येत नाही, परंतु ह्या पुस्तकातलं मला समजलं पाहिजे. त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली जिज्ञासा म्हणजे सावित्री होय असं मला वाटतं. म्हणूनच ज्योतिबांनी आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवलं. महिला शिक्षिका म्हणलं की आपल्या सावित्रीबाईंचा चेहरा डोळ्यासमोर येतो. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा वसाच घेतला होता हो. त्यांनी अज्ञान दूर करायचे ठरवले आणि एक जानेवारी पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची त्यांनी पहिली शाळा काढली आणि त्यांनी पहिली शाळा काढून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यांनी खऱ्या अर्थाने स्त्री शिक्षणाचा पाया रचला असं मला वाटतं. अहो तरी करवट लोक जुमानले नाहीत, सावित्रीबाईंना ते त्रास देतच होते. सावित्रीबाई जेव्हा मुलींना शाळेत शिकवायला जात होत्या तेव्हा त्यांच्या अंगावर ते लोक दगड, चिखल व शेण मा फेकून मारत, पण त्या घाब डगमगल्या नाहीत, घाबरल्या नाहीत.
त्यांनी त्यांचं कार्य तसंच पुढे चालू ठेवलं आणि त्या कार्य करतच राहिल्या व ज्योतिबांच्या खंबीर साथीने अवघ्या चार वर्षात त्यांनी मुलींच्या अठरा शाळा काढल्या आणि या यशासाठी अठराशे बावन्नमध्ये ब्रिटिश सरकार व मेजर गँडी यांच्याकडून सावित्रीबाई फुले यांना सन्मानित करण्यात आलं. म्हणून दोन शब्द म्हणावेसे वाटतात. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा, करवट लोकांशी त्यांनी संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवूनी झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका, समाजाचा छळ सोसून उंचावली पताका. आयुष्य सारे गेले हो गरिबांच्या शिक्षणाला, भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सावित्रीबाई फुले, मी तुम्हाला काही दोन शब्द म्हणू इच्छिते की तुम्ही असं म्हणता की एक मुलगी शिकली तर शिकतील हजारो पिढ्या, एक मुलगी शिकली तर शिकतील हजारो पिढ्या. अहो, तरी पण आज जर एक मुलगी जन्माला आली तर तिच्यामध्ये आणि एका मुलामध्ये भेदभाव केला जातो का बरं? सावित्रीबाईंना जेव्हा सन्मानित करण्यात आलं होतं त्याच्या खूप दिवसांनंतर म्हणजे अठराशे सत्त्याण्णव या काळात प्लेग हा संसर्गजन्य रोग आला होता. तेव्हा कोणीच पुढाकार घ्यायला तयार नव्हतं. तेव्हा सावित्रीबाईंनी पुढाकार घेतला आणि मृत्यूला खांद्यावर घेऊन, म्हणजेच प्लेग झालेल्या एका मुलीला खांद्यावर घेऊन आपल्या मुलाच्या दवाखान्यात ते जात होत्या. आपल्या मुलाच्या दवाखान्यात ते जात होत्या. अहो, जी मृत्यूला घाबरली नाही तिचं नाव सावित्री, जी मृत्यूला घाबरली नाही तिचं नाव सावित्री. प्लेग हा संसर्गजन्य रोग असल्याने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव या काळात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मावळली, यांची प्राणज्योत मावळली, यांची प्राणज्योत मावळली. आणि सावित्रीबाई फुले व ज्योतिराव फुले यांनी केलेल्या कार्याला माझे कोटी कोटी प्रणाम. आणि जाता जाता एवढंच म्हणते की शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आपलं भाग्य असतं की ती माणसं आपली असतात, आपलं भाग्य असतं की ती माणसं आपली असतात. धन्यवाद.